नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज आणि उद्या महाराष्ट्रातील या 7 जिल्ह्यासाठी जोरदार तर काही ठिकाणी वादळी पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी विजांसहित हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित भागात दिवसभर ऊन आणि रात्रीला उकाडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून काही भागात मध्यम तर काही ठिकाणी वादळी पाऊस आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून मराठवाड्यात सुद्धा काही भागात आज दुपारनंतर आणि रात्रीला हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हे पावसाळी वातावरण आजपासून दिवसेंदिवस वाढतच जाणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने दिलेली असून पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी प्रतितास 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे.